फिरायला जायचं दोघीच.
चल,
चल.
छान वाटू लागलं नाही?
हा.
हे छान वाटू लागलं.
हे तुझ्यावाले दिसायले ना.
हा, चल.
हे तुझ्या.
हां.
कशाला शोधायचे?
ससाच आहे का?
इकडे घ्या, तुझ्या नवऱ्याला पण घे.
बघितलं, सचिनला चिडवायला लागलाय हा.
चिडवत नाही, खरं बोलतो मी.
काय काय खरं आहे का हे? काय खरं आहे?
बायकोचा बायकोच्या गुलामांची स्पर्धा जर लावली हा तर शंभर टक्के आकीला बक्षीस आहे.
हा.
ही कशी बावट हसायला लागली एवढं जोरदारीने.
हं?
बरोबर आहे, चांगले ना, कॉम्प्लिमेंट देतोय तुला.
काय?
कॉम्प्लिमेंट आहे.
अशी कशी कॉम्प्लिमेंट बघ.
एवढं गुलाम नसावं. स्वातंत्र्याचं काय अर्थ आहे का नाही त्याला?
गुलाम नाही म्हणत त्याला, त्याला प्रेम म्हणतात.
पंधरा ऑगस्टला अजिबात नाही. असं प्रेम तर कोणीच असं प्रेम कोणीच
त्याला प्रेम म्हणतात. त्याला प्रेम म्हणतात. ते काळजी घेतात एकमेकांची. कोणी कोणाला हे नाही करत, कोणाच्या ह्याच्या खाली नाही दबावाखाली.
अच्छा असं.
प्रेम करतात ते, ह्याला प्रेम म्हणतात, है की नाही?
हम्म. हा का
मग काय?
सांग त्याला.
लवकरच त्यांच्या यूट्यूब चॅनलवर प्रेमाचा व्हिडिओ येणार आहे. हा?
सचिनला बसून बसून बघितलं का, दोघंच्या दोघं चिडवायला. नाही, जरा बाळ नाही चिडवत एवढं, पण हा जास्त चिडवायला लागला.
मी तुझ्या साईडने बोलती नवीन.
हा,
हम्म.
झालं.
एक नंबर वर तिघे आहे.
त्यां- त्यांचा पंधरा ऑगस्ट कधी येणार आहे माहित नाही मला. हा?
राऊंड राऊंड विचार करून करून बोलायला लागला. काय बोलू, काय चिडू, काय म्हणू.
नाही नाही.
हा,
प्रदीर्घ चर्चा परवाच झालेली असल्यामुळे मी आज काय बोलणार नाही.
कधी झाली, कधी झाली चर्चा?
फोनवर तुझी माझी गुड्डीची.
आगाव
आलो की आलो.
ठेवलाय.
खराब झालं.
ए डुगी डुगी, चप्पल काढ बाहेर.
मारतो सारखं.
पिऊ ताई, चप्पल काढ बाहेर, चप्पल काढ बाहेर.
चप्पल का चप्पल आहे.
परत कसं आलं बघितलं का? कसा दुसरा.
बघ, हे मगापासून चिडवायला लागला इथं बसून बसून, ससा सुसा करायला लागला. बाळा, गाडीत बॅग आहे, त्यातली काढून घ्यायचं पळ.
ए पिऊ.
हा, माझ्या भाऊजींना काहीतरी थांब, त्यांना नाही त्यांना.
ओ कुणाला?
भाऊजी मागापासून तुम्हाला चिडवायला लागला.
अरे राखी बांधल्यावर द्यायची तिला.
तुम्हाला मागापासून चिडवायला लागला तो.
का?
हम्म.
कशामुळे? तुमचा मोबाईल दाखवा.
मगापासून चिडवायला लागला.
वा, त्यांचा डीपी.
बघितलं का?
दाखवा काय दिसत.
आता भाऊजींना पकडलंय.
हा.
दाखवा.
हो दाजी, तुमचा दाखवा फोन.
बघितलं का, सगळ्यांचे फोन चेक करायला लागला.
मीचा फोटो आहे.
ए गुड्डे,
हा.
या तुमचा दाखवा.
ए धर.
गुडे बघ, येतात गुडे बघ ना.
इकडं देवीचा फोटो आहे, मम्मी देवीचा फोटो आहे. ए आख्या व्हिडिओ टाकायचा नाही, असं करायचं.
नाही, मी असं टाकणार आहे. तू ठरव मग काय बोलायचं काय नाही.
हो ना.
हा.
आणि ती ती बॉडीगार्ड मध्ये नसतात का रे?
हा बोल. हम्म. हम्म. अजून काय?
कांदा कापायला, हा भाजी चिरायला,
हा. हम्म. हा. कांदा कापायला, भाजी चिरायला, अजून तुमच्या घरात
धर सोनू.
अजून काय काय काम करता सांगा. बायकोच्या दबावातून काय काय काम करता सांगा लवकर.
काय नाही करत.
दबावात नाही, दबावात नाही, प्रेमाखातीर.
हा
आणि तुम तुमच्या घरात आई, तुमच्या घरात पाच सहा बाया आहेत काम करायला.
आहेस काय कुठं?
आमच्या घरात कोण नाही काम करायला.
आम्ही एका लाचून आमच्या पोरीने काढलं.
मी एकटीच आहे, माझे सगळे काम मीच करते. आणि दुसरं म्हणजे कधी कधीतरी घरी असल्यानंतर थोडीशी मदत करते,
त्यामुळे मदत येतं.
भांडे घासते.
मदत करते, भांडी नाहीत घासत. ई बाई लेकरू किती गुण.
गालावर कुणी मारलं
हा बोंडी, माझी आठवण येते का नाही? हाय गाईज बोल.
हाय गाईज,
ए सोप्या, एक नारळातलं पाणी काढून दे.
दात दाखव, दात दाखव, बोंडीचा दात बघा.
अरे हे हे
ऐक ना, माझ्यासोबत चल तू.
हाय फ्रेंड म्हण ना.
अ, अ, तुझ्या फॅन्सला माझी सायकल बी दाखवले.
जे काय ऐकलं का? माझ्यासोबत चल, तुझ्या फॅनला सायकल
बरं थांब, आता आता थोड्या वेळाने थांब.
अरे
तू नेऊन
बरं
पार्किंग फिर गाइस, मैंने आपके अट्टू का मोबाइल ले लिया है और और ना क्या आप देखो गाइस, मैं अब ये मेरे गाइस, ये मेरी टार्जन बी एम एक्स साइकिल जादू है, बहुत स- सबक सिखा देती है और हम अपने वो घर पे शिफ्ट हो गए, देख लो गाइस।
तू नेऊन दाखव.
फिर गाइस, फिर ये लो आपके अट्टू को लो,
अगं कुणी बटन दाबलंय?
बाय बाय बाय, मी ठेवल्याने.
घे आपके अट्टू.
मी दिलेलं गिफ्ट अजून इथंच धूळ खातंय, अजून लावलेलं नाही. शिड्याच्या खाली ठेवून दिले. जागा हुडकायची आता त्याला लावण्यासाठी.
त्याला आता गावाकडे नेऊन दाखव.
मॅडम चहा प्यायला लागली. मी नाही पित, मला चहाच दिला नाही. मस्त दिसतंय. हम्म. मांडी घालून बसते का आता?
वल्लय वल्लय, नको बसू.
काय होतंय मग?
तू लावलंस का काल? काय हे?
काय मिरच्या? मम्मीने बघितलं काल इथे मिरच्या लावल्यात येऊन, वांगे लावल्यात आणि मिरच्या लावल्यात.
नाहीतर ते
हे बघा, हा मम्मीने लावले काल वांगे आणि मिरच्या.
कुणी मम्मी का?
तिकडं तर काय जागा नाही खाली. तर सगळं जेवण बनवून तयार आहे, आता जेवण करायचं.
नो. आमचा व्हिडिओ येणार मॉम्स किचन मध्ये जेवताय.
ह्याचा बी काढ.
Favourite kitchen favourite. Hello.
एकदाच घातली बघ.
ए, ये ना. हे का खाऊ?
हा, या ना.
ये. ये रे जा.
तुम्ही आता कुठे आहे?
खा ना, नको सांगू.
ग्रीन झाला.
नाही आल्या. चला सगळेजण बाय बाय, आम्ही चाललो. स्नेहा उठ, चल, नाटक करू पटकन चल. पिहू बाय, पिवडे
ए, अरे मोबाईल.
बाय. हा.
बाय कर ना. माझं बघ ना पिल्लू.
पिहून बघितलं का घागरा ही काढून लगेच टाकला.
तसंच पाहिजे.
हं? टीव्हीचा बघितला आवाज किती मोठा. चला बाय बाय, चाललो आता, बाय बाय. चला आता पाऊस यायला लागलाय, स्वप्नील गेलाय पुढं. स्नेहा चल ना. हे बघा. स्नेहाला बघितलं का?
बाय.
बाय नको स्नेहा, चल नाटक नको करूस. तुला यायचंय? आ यायचंय तर चल लवकर. आ पुन्हा डबल कोण आणणार आहे तुला?
पाऊस येतो.
हा बघ मग मी ऐकलं हिचं, हिचं ऐकलं का? आता गाडी रिकामी चालली तेव्हा नाही यायचं.
बाई
मम्मीचा जीव फुलावरती.
मला लय आवडतात ग.
मम्मीला गुलाबाचे फुलं खूप आवडतात. फुलं म्हणजे सगळेच आवडतात तिला. चल मम्मी.
हो माय ग.
तर पाऊस यायला लागला भरपूर असा. मी, मम्मी आणि सचिन चाललो होतं घरी. स्नेहा काय आली नाही, बाळ पण आलं नाही आणि गुड्डी पण आली नाही.
दरवाजा लावा का नाही?
गुड्डी हे सगळं इथंच राहायला लागले. तर स्वप्नील मगाशीच गेला, अर्धा एक तास झालं स्कूटीवर.
कसा गेला ग त्यो?
स्कूटी आणली होती त्यांनी आणि तो गेला होता.
इतक्या लांबून कुठेवर येतो का ग पोरग?
मला माहीतच नाही ग त्याने आणलेली. ह्यांना माहीत होतं. मग पेट्रोल नव्हतं ते, म्हणजे पेट्रोल भरायचं होतं. मला पेट्रोल बी भरतो, उद्याच्याला क्लासला जायला लागणार. जास्त नाही आहे तरी पाऊस, थोडंसंच आहे. इकडं थोडाच पडला वाटतं पाऊस. तर घरी आले आता आणि पाऊस खूप जोराने यायला लागला. जेवण वगैरे करून आलो, आता काही टेन्शन नाही आहे. रात्रीच्या नऊ वाजल्यात आणि हा व्हिडिओ थोडासा मोठा झाला असेल, तुम्ही बघितला असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. हा व्हिडिओ मी इथं संपवते. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. स्वप्नील माझ्या तोंडापुढे येऊन उभा राहिला.